असलोद गावात संपूर्ण दारूबंदीसाठी महिलांचे मतदान, अखेर आडवी बाटलीचा विजय. शहादा तालुक्यातील असलोद गावातील अवैध दारू विक्री बंदीसह बियर बार आणि शॉपीचा परवाना रद्द करण्यासाठी प्रशासनाने घेतलेल्या आडवी बाटली व उभी बाटलीवर महिलांचे मतदान प्रक्रिया राबविली. त्यामध्ये आडव्या बाटलीने प्रचंड विजय मिळविला आहे. त्यामुळे शासनाला संपूर्ण दारूबंदी करणे भाग पडणार आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी: शहादा तालुक्यातील असलोद गाव आणि परिसरात असलेल्या अवैध दारू विक्री वर्षानुवर्ष सुरू आहे. तसेच गावाजवळच मुख्य रस्त्यावर बियर बार आणि शॉपी सुरू आहे. त्यामुळे गावातील महिलांसह ग्रामस्थांनी गाव आणि परिसरात असलेल्या अवैध दारू विक्री कायमस्वरूपी बंद होण्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. अखेर जिल्हा प्रशासनाने दारूबंदीसाठी आडवी बाटली आणि उभी बाटलीवर गावातील महिलांसाठी मतदान प्रक्रिया राबविली. एकूण एक हजार दोनशे महिला मतदारांसाठी तीन बूथ निश्चित करण्यात आले होते. या मतदान प्रक्रियेत एकूण सहाशे सत्याहत्तर महिलांनी मतदान केले. त्यात आडव्या बाटलीला तब्बल सहाशे बारा मते मिळाली. बॅलेट पेपरवर ही मतदान प्रक्रिया तहसीलदार दीपक गिरसे यांचे मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या उपस्थितीत पोलीस यंत्रणाने चोख बंदोबस्त ठेवला होता. उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आडव्या बाटलीने विजय मिळवल्याने गावात सर्वत्र आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद प्रतिनिधी.